तर पूजा करताना, उपवास करताना काळजी घ्या आणि मग हे व्रत करा. तुम्ही छान आनंदी आणि हॅप्पी असाल तर देवी देखील तुमच्यासाठी आनंदी असेल आणि भरभरून तुम्हाला आशीर्वाद देईल. त्यामुळं फ फळाहार घ्या, एकदम निरंकार उपवास करू नका. आहे ना मला टब क्लिनिंग करायचं आहे वॉशिंग मशीनचं. तर इथे बघू शकता अशा प्रकारचं टब क्लिनिंगची पावडर मिळते. तर मशीन खूप दिवस झाले टब क्लीन केलेली नाहीये, तर आता टब क्लीन करणार आहे. हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या सीमाझेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्षचा गुरुवार, पहिला गुरुवार, आणि त्याच्या त्याच्यासाठी आहे ना मी आज लवकर आवरलेला आहे. पावणे नऊ वाजलेले आहेत, टाइम बघू शकता. सानवीच्या आज शाळा दोन दिवस झाले त्यांच्या शाळेमध्ये ना स्पोर्ट्स डे असल्यामुळे थोडीशी लेट आहे शाळा, एक तास. तर ती शाळेला गेली आणि त्याच्यानंतर मी माझं आवरलं, डोक्यावरून आंघोळ वगैरे केली, कारण आज पूजा करायची आहे आणि त्याच्यासाठी पटपट पटपट आवरायचं आहे. कारण पावणे नऊ वाजले तर शक्यतो माझं असं चाललंय अकरा ते बाराच्या आत पूजा वगैरे व्यवस्थित सगळी मांडायची आहे. आणि अगस्त्यसाठी इथं खाऊ करून ठेवलेला आहे, त्याला अजून पण मी नाचणीचं सत्व देते. आणि अगस्त्य गेला आता डीमार्टला त्याच्या पप्पांबरोबर दूध आणायला. आणि इथे बघू शकता थोडासा भात होता, आता सकाळी सानवीला आहे ना पुलाव बनवून दिला आणि राहिलेला जो भात आहे ना फ्रेशच केलेला आहे, रात्रीचा भात नाही, आत्ताचा भात आहे. हाय. आणि ते हे केलेलं आहे मी, परतलेलं आहे कांदा कांदा मसाला टाकून. अगस्त्य आलेलं आहे. आणि आज आहे ना मला टब क्लिनिंग करायचं आहे वॉशिंग मशीनचं. तर इथे बघू शकता अशा प्रकारचं टब क्लिनिंगची पावडर मिळते. तर मशीन खूप दिवस झाले टब क्लीन केलेली नाहीये, तर आता टब क्लीन करणार आहे. तर बाकीची सगळी कामं उरकून घेते, मशीन टब क्लिनिंग वगैरे करून करून घेते. तुम्हाला दाखवते मी टब क्लिनिंग कसं करणार आहे, माझ्या मशीनमध्ये काय सेटिंग्स आहे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी मांडलेली मार्गशीर्ष पूजा देखील आज तुम्हाला दाखवते मी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हाय बाबू, thank you <laughs> thank you ना, thank you. <laughs> Agastya आहे ना असं आला ना डीमार्टवरून की रोज मला असं हातात देत असतं, है ना बाबू? हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना. हाय, <laughs> गुड मॉर्निंग. भूक लागली? चला आपण खाऊ खाऊन घेऊ. हा, खाऊ खाऊन घेऊ आपण, खाऊ खाऊया, चला. आपल्याला जर वॉशिंग मशीन एकदम स्मूथ रनिंग ठेवायची असेल ना विदाऊट एनी प्रॉब्लेम, तर यांना टब क्लीन करायला हवा दर महिन्याला. पण असं झालं ना की मला टब क्लिनिंग करायलाच बरेच दिवस झालं जमलं नाही, कारण माझी जी वॉशिंग ही पावडर होती ना वॉशिंग मशीनची टब क्लीनची, ती मी कुठे ठेवली ना तीच माझ्या लक्षात येईना, कारण कपाट वगैरे नवीन बनवून घेतले ना तर त्या ड्रॉवरमध्ये ती होती पहिली, आणि नंतर कुठे ठेवली मला काही आठवेनाच. तर मी म्हटले जाऊ देत आपण ऑनलाईनच ऑर्डर करू. पण अनेशा अचानक त्या दिवशी आहे ना मला वरच्या आमचं जे ड्रॉवर आहे ना तिथे मला ती सापडली. तर म्हटलं नाही आता लगेचच्या लगेच आपण टब क्लीन करून घेऊया, कारण काय झालं कपडे टाकले ना तर दाखवणार जवळजवळ साठ मिनटं आणि मशीन चालणार चार चार तास, म्हणजे एवढा जास्त प्रॉब्लेम व्हायला लागला मशीनला. ह्या मशीनला जवळजवळ आता आपल्याला दहा वर्ष होत आलेली आहे, कारण मला लग्नात ही मशीन घेतली होती, तर दहा वर्ष ह्या मशीनला काहीही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. टचवूड एल जीची मशीन आहे आणि सगळं ऑटोमॅटिक सेटिंग आहे टब क्लीनचं. तर तुम्हाला आहे ना डिटेलमध्ये मी ह्याचा शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामध्ये सगळे सेटिंग्स वगैरे मी सांगेल, तर तो शॉर्ट व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. पण फुल्ली ऑटोमॅटेड असल्यामुळे जास्त काहीच अवघड नाही आहे, फक्त टबमध्ये पावडर टाकायची आहे आणि एक बटन आहे टब क्लीनचं, ते लावून दिलं की दोन तास त्याचा टायमर दाखवतो, पूर्ण पाणी भरलं जातं, बऱ्याच वेळ ते भिजून दिलं जातं आणि ती ऑटोमॅटिकली जी आतली जी टबच्या मागे जी घाण असते ती आपल्याला वरनं दिसत नाही, पण बॅक साईडला जेवढी पण काही घाण असते ना ती अडकलेली याच्याने निघते. आणि दोन तासाने मस्तपैकी माझी वॉशिंग मशीन झालेली आहे रेडी. तर बघूयात आता कशी परफॉर्मन्स देते याच्यानंतर.
अगस्त्याला झोपवलं आणि पूजेचं साहित्य आणायला चालली आता. पूजा मांडायची आहे. साडे दहा पावणे अकरा वाजले असतील. तर बघूयात काय काय साहित्य आणायचं आहे. मुखवटा घ्यायचा विचार करते देवीचा, बघूयात जर छान मिळाला तर घेता येईल.
रोज सकाळी आहे ना सानवीच्या पप्पांना वरती बांधकामावर जावं लागतं पाणी वगैरे मारायला, त्याच्यामुळे जवळजवळ एक दीड तास ते वरच असतात आणि त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळे ते इतके माझ्या मागं लागले होते ना, तू जाऊ नको जाऊ नको, मला जायचं आहे पाणी मारायला. पण मी त्यांना म्हणलं नाही, मी पहिलं पूजेचं साहित्य घेऊन येते, म्हणजे मग मला बाळ झोपलं की पूजा पूजा वगैरे मांडता येईल सकाळी सकाळी. आणि मी त्या घाई गडबडीमध्ये ना कॅश घेतली नाही, काही नाही, डायरेक्ट फक्त मोबाईल उचलला आणि पटकन निघाले.
हे सगळं साहित्य घ्यायला. आणि तो मुखवटा घ्यायला ना बरंच दूर मी चालत गेले होते एका दुकानामध्ये. मोठं पूजेचं दुकान आहे, ते पूजा साहित्य मिळते सगळं. आणि तिथे मी हे सगळे मुखवटे वगैरे चेक केले आणि मस्तपैकी मला ना असा लक्ष्मी मातेचा मुखवटा खूप आवडला. बाकीचे जे मुखवटे आहेत ना ते असे दुर्गा माता जसे आहे ना ते तसा मुखवटा वाटत होता, त्याच्यामुळे मी तो तो सिलेक्ट न करता आत्ता सध्या आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे त्याच्यामुळे महालक्ष्मीचा जो आहे तो मी मुखवटा सिलेक्ट केला. पण जसं मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं आज सकाळच्या की तिथे ना असं अगदी चमत्कार किंवा साक्षात्कार झाल्यासारखंच मला झालं की मी जेव्हा तिथे मुखवटा घ्यायला मी पोहोचले आणि बघते तर काही सगळं सिलेक्ट वगैरे केलं आणि पैसे द्यायला मी जेव्हा स्कॅन करायला लागले माझं स्कॅनच होईना आणि गुगल पेवरून स्कॅन करायला लागले तर मला असं दाखवायला लागलं की नेट नाही आहे तुमचं, इंटरनेट नाही दाखवते. तर बघते तर अरे बापरे, बॅलन्स संपल्याचा मेसेज आला होता माझा. म्हटलं झालं आता एवढ्या लांब आले, एक तर सानवीच्या पप्पांना तात्काळ ठेवून तिथं बाळ झोपलेलं आहे, आता सानवीचे पप्पा मला काही परत सोडणार नाही म्हटलं शॉपिंगला, म्हणजे की हे घ्यायला सगळं पूजेचं साहित्य. तर मी त्या माणसाला म्हणाले की दादा ठेवून द्या हा मुखवटा. आणि माझ्या डोक्यात असं आलं की जाऊ दे आता जवळच्या जवळ जेवढं पूजा साहित्य आहे तेवढं नंतर पाच मिनिटात येऊन घेऊन जावं आणि मुखवट्याचं जाऊ दे पुढच्या गुरुवारी वगैरे घेता येईल असं माझ्या डोक्यात आलं. आणि तेवढ्यात बघा काहीही संबंध नाही, एक शेजारी बाई उभी होती, तिने फक्त ते ऐकलं की माझं नेट संपलंय, मी जे त्या माणसाला सांगितलं. आणि ती मला ना काहीही संबंध नसताना तिने मला आवाज दिला, मला म्हटली तुमचं नेट संपलंय का, ठीक आहे एक काम करा माझं वायफाय देऊ का तुम्हाला. तर मी म्हटलं वायफाय देता का, बरं ठीक आहे द्या. ती म्हटली की घ्या तुम्ही आणि हे पैसे द्या आणि घ्या हा मुखवटा मला म्हणाली. तर मला इतकं म्हणजे ती तिला अक्षरशः तिच्या पाया पडावं असं वाटलं की thank you, तू तुझ्यामुळे मी हे देवीचं मुखवटं घेऊ शकले. आणि ती तिथे आहे ना मला खरंच देवी समान वाटली, म्हणजे मदतीला अक्षरशः धावून आली ती देवासारखी. तर म्हणतात ना की त्या मुखवट्याला किंवा त्या देवीला मी मनापासून म्हणजे श्रद्धेने गेले होते ते घ्यायला आणि खरंच त्या देवीने मला नाराज नाही केलं. आणि पैसे नसताना सुद्धा, म्हणजे पैसे होते माझ्याकडे पण देणार कसं हा प्रॉब्लेम असताना सुद्धा मी तिथं देऊ शकले, हे केवळ हे देवीच्या म महिमेमुळेच हे शक्य झालं. आणि मला हा खूप मोठा साक्षात्कार वाटला ह्या देवीचा खरंच. कारण आहे ना मार्गशीर्ष महिन्याची पूजा आहे ना मनापासून मी आतापर्यंत करत आलेली आहे आणि माझी मम्मी पण मनापासून पहिल्यापासून करत आलेली. जेव्हा तिची एकदम गरीब परिस्थिती होती तेव्हा तिला तर हे असलं काही पूजा साहित्य घ्यायला पैसेसुद्धा नसायचे, पण जेवढं काही साधं साधं भोळं जेवढं सामान आहे ना तेवढं घेऊन ती पूजा साहित्यामध्ये आहे ना पूजा करायची, पूजा मांडायची. तिने खूप सारं सारं तिच्या तेव्हाच्या परिस्थितीबद्दल सांगितलेलं आहे. आणि तिला जसा ह्या देवीचा साक्षात्कार आलेला आहे आणि आता तिचं सगळ्या चारही बाजूनी खूप ती सुखी आहे, तर तशीच भरभराट माझीही झालेली आहे. देवीने मला कुठं कशातही कमी ठेवलेलं नाही आहे. आणि ह्या देवीचं मार्गशीर्ष महिन्यातलं तुम्ही खरंच मनापासून साधी भोळी जेवढं साहित्य आहे तुमचं तेवढ्या ह्याच्यामध्ये फक्त मनापासून करा. मी तुम्हाला सांगते, तुम्हाला साक्षात्कार आणि अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमची जी काही परिस्थिती आहे त्याच्या दुप्पट खूप चांगली परिस्थिती तुमची नक्की होईल. आपल्या अमृतकथा या चॅनलवर आहे ना ह्याच्या ह्याची कथा आहे, ती कथा जी आपली पोथीमध्ये आहे ना तीच कथा आहे.
ती तुम्ही अवश्य ऐका. अगदी शांत वाटेल तुमच्या मनाला आणि तुम्हाला खरंच पटेल की जसा महिमा त्याच्यात सांगितलेला आहे, जसं त्या राणीची परिस्थिती गरीब असताना नंतर परत बदलती, त्याचप्रमाणे ना आपण जर खरंच मनोभावे ह्या देवीच्या मार्गशीर्ष महिन्याचं व्रत जर केलं ना तर खरंच खूप परिस्थिती बदलती. हा माझा माझ्या आईचा अनुभव आहे. मी बऱ्याचदा दरवर्षी मी हे सांगते. त्याच्यामुळे ना प्रत्येक स्त्रियांनी ही हे व्रत करावं असं मी तरी म्हणेल आणि श्रद्धेने करावं. आता माझंच बघा, मी उपवास वगैरे ह्या ह्या देवी म्हणजे मार्गशीर्षचा करत नाही उपवास, कारण मला उपवास निघत नाही. मला उपवासाचा मी पहिल्यापासून ऑफिसला वगैरे जायचे, उपवास खूप कमी करायचे आणि त्यामुळे ना उपवास मी अजूनपर्यंत करत नाही ह्या देवीचा गुरुवारचा. पण आहे ना जी काही पूजा आहे ना श्रद्धेने मनोभावे मी करते. कितीही अडचण असू दे, दरवेळेला तर ऑफिसची गडबड असायची, सगळ्या गडबडीत का होईना मी साधी भोळी पटकन पूजा मांडायचे, पण करायचे म्हणजे करायचे. पोथी रात्री नऊ नऊ वाजले तरी मी वाचलेली आहे कधी कधी. इतक्या गडबडीत असताना सुद्धा जीवन माझं मी ह्याची पूजा प्रत्येक वर्षी केलेली आहे, कधीही सोडली नाही आहे. कारण ह्या कथेमध्ये सुद्धा तुम्ही ऐकलं असेल, शेवटी लिहिलेलं आहे की ह्या पूजेचा क वसा सोडायचा नाही आहे. एकदा तुम्ही सुरू केली ना की तुम्ही बंद करायची नाही आहे ही पूजा कुठल्याही वर्षी. अडचणी अडचणी आल्या तर दुसऱ्यांकडून मांडून घ्यायची आहे, दुसऱ्यांच्या हस्ते करून घ्यायची आहे. पण बाकीच्या वेळेला आहे ना, इतर वेळेला जरूर जरूर तुम्ही मनापासून ही पूजा करा. महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर इथे ना माझी संपूर्ण पूजा मांडून झाली. आपल्या प्रत्येक जणींची ना पूजा मांडायची पद्धत थोडीशी वेगवेगळी असते. मी आहे ना पाच फळं वगैरे काही मांडत नाही, डायरेक्टली आहे ना केळी आणून दूध साखर ह्याचा सुद्धा नैवेद्य मी देवीला दाखवत असते.
माझी पूजा झालेली आहे, इथं बघू शकता. खूप सुंदर अशी ह्या वेळेला पूजा झालेली आहे असं वाटतं मला, कारण हा मुखवटा जो आणला आहे ना मी लक्ष्मी मातेचा, इतका सुंदर आहे आणि इतका बोलका आहे, इतका प्रसन्न आहे, काय सांगू तुम्हाला. मोबाईलमध्ये म्हणजे आता व्हिडिओमध्ये कसा दिसतोय माहिती नाही, पण प्रत्यक्षात तर इतका सुंदर ना की खूप छान, मला म्हणजे खूप प्रसन्न वाटतंय. आणि ह्या वेळेला पाट थोडासा छोटा झालाय, पण ठीक आहे, म्हणजे बाकीचं सगळं साहित्य मावले जेवढं मला हवं होतं तेवढं. आणि खूप छान अशी पूजा माझी इथं झालेली आहे. कशी वाटली ही मी मांडलेली पूजा, आवडली का नक्की कमेंट करून कळवा. आता चला पटकन पोथी वाचून घेते बाळ उठायच्या आत, आणि मग मला स्वयंपाक पण करायचा आहे दुपारच्या जेवणाचा, तर स्वयंपाकाला लागते. मला पुन्हा एकदा मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप शुभेच्छा. खूप जणींचे उपवास असतील, कडक निराहार उपवास करू नका, छानपैकी फळं वगैरे खा, उपवासाचे पदार्थ खा. आणि देवी म्हणत नाही की स उपाशीच राहून माझी आरती पूजा केली पाहिजे, तर पूजा करताना उपवास करताना काळजी घ्या आणि मग हे व्रत करा. तुम्ही छान आनंदी आणि हॅप्पी असाल तर देवी देखील तुमच्यासाठी आनंदी असेल आणि भरभरून तुम्हाला आशीर्वाद देईल. त्यामुळं फ फळाहार घ्या, एकदम निरंकार उपवास करू नका.
स्थिर हो जाती है.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्ये नमः. ओम श्रीं क्लूं ओम धनधन देहि माम. ओम धनदाय नमस्तुभ्य निधि पद्माधिपाय च भवन्तु त्वप्रसादान्मे धनधान्यादि संपदः.
गुरुवारच्या दिवशी ना सानवीला मी कराटे क्लासला सोडवायला गेले होते. जवळजवळ पावणे आठ वाजले होते आणि त्यावेळेला मी काही बायकांना ना हे पूजा साहित्य घेताना बाजारातून पाहिलं येता येता. मी म्हटलं एवढं रात्रीची ही पूजा मांडून काय उपयोग आहे, सकाळी ही जर पूजा मांडली तर किती छान वाटतं ना, दिवसभर घरामध्ये ही पूजा राहते आणि आपल्याला प्रसन्न वाटतं. रात्री मांडायची आठ आणि नऊ वाजता आणि लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी काढायची, म्हणजे झोपायच्या टायमाला ही पूजा मांडून काय उपयोग आहे ना, असं मला थोडंसं वाटलं. तर मला तरी असं वाटतं की शक्यतो ही पूजा सकाळीच मांडावी. पोथी जरी संध्याकाळी वाचली आपण, आरती संध्याकाळी केली तर काय हरकत नाही, पण सकाळी जर मांडली ना तर दिवसभर घरामध्ये ते पूजा राहते, आपल्या लक्ष्मीचा सहवास आपल्याला तेवढा अख्खा पूर्ण गुरुवार गुरुवारचा दिवस राहतो. तर मला तरी असं वाटतं की ना आपण ही जी पूजा आहे ना सकाळी मांडायला पाहिजे.
ओम ऐं श्री महालक्ष्मी नमः. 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 ओम.
संध्याकाळी देवीची आरती वगैरे मी केली आणि नैवेद्याला म्हटलं की काहीतरी छान असं करावा खिरीचा आयटम. तर मग मी म्हटलं की बासुंदी करूयात, अगस्त्यला पण बासुंदी खूप आवडते. तर खवा घेऊन आले होते मी विकत आणि छान असा ना तव्यावर तो गुलाबी रंगावर छान असं खरपूस भाजून घ्यायचा. काही काही जण कच्चा खवा देखील बासुंदीला वापरतात, पण मी माझ्या मम्मीची ही पद्धत आहे त्याप्रमाणे मी करते. तर खवा छान असा मी भाजून घेतलेला आहे आणि एका वाटीत काढून ना त्यात थोडंसं दूध ॲड करून पहिल्या त्या गुठळ्या वगैरे छान अशा मोडून घ्यायच्या आणि मग नंतर आपण जे बासुंदीसाठी दूध गरम करणार आहे ना त्याच्यामध्ये साखर टाकायची आणि हे जे खव्याचं मिश्रण आहे ना ते त्याच्यामध्ये टाकायचं. खूप सुंदर होते बासुंदी अशी केल्याने, असं खमंग टेस्ट येते त्याच्यामध्ये. आणि जेवढे तुम्हाला ड्रायफ्रुट्स वगैरे हवे आहे ना तेवढे ड्रायफ्रुट्स वगैरे टाकायचे, मस्तपैकी विलायची पावडर टाकायची आणि मस्त अशी आपली घट्ट बासुंदी तयार होऊन जाते. तर इथे तुम्ही बघू शकता अर्धा लिटर बासुंदी मी साधारणपणे केलेली आहे आणि त्याच्यासाठी मी आतपाव खवा वापरला होता, कारण मला जास्त पण अशी घट्ट बासुंदी नाही आवडत, थोडीशी मीडियम बासुंदी खूप छान लागते. आणि आळूची पानं मम्मीने दिली होती, तर ह्याच्यासोबत त्यांना मी आळूवड्या केल्या होत्या, भाजी नव्हती काही केली, आळूवड्या, बासुंदी, चपाती आणि भातवरण असं अशा पद्धतीचा मी नैवेद्य केला होता देवीला. आणि छान अशी माझी ही गुरुवारची यथासांग मार्गशीर्ष महिन्यातली पूजा झालेली आहे.
छान अशी देवीची माझी पूजा झालेली आहे आणि पोथी वाचन वगैरे पण झालेलं आहे. आता संध्याकाळी मी आरती करणार आहे. सानवी आली ना की सगळेजण एकत्र मिळून आम्ही आरती करणार आहे. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मार्गशीर्ष गुरुवारच्या. तर चला मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.